मंडळी जय शिवराय जय बाबाजी आपण सध्या हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वेरूळ तीर्थक्षेत्र वेरूळ या ठिकाणी आहे आणि बारावा ज्योतिर्लिंग कृष्णेश्वराच्या सानिध्यात आपण आहे याच ठिकाणी राष्ट्रसंत राष्ट्रसंत जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या या धर्तीवरती आपण आहे आणि याच ठिकाणी जनार्दन स्वामींच्या आशीर्वादाने आणि प्रमुख जगद्गुरू शांतीगिरी महाराजांच्या आशीर्वादाने मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भव्य दिव्य छत्तीसावं जनार्दन स्वामीचं पुण्यस्मरण सोहळा संपन्न होतोय याच पुण्यस्मरणाचा आढावा घेण्यासाठी आपण सध्या आश्रमात आहे आपल्यासोबत महाराजांचे प्रतिनिधी आहे महाराज नमस्कार जय जय बाबाजी काय सांगाल कार्यक्रमाची रूपरेषा जगद्गुरू निष्काम कर्मयोगी जनार्दन स्वामींच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांचे उत्तराधिकारी पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांच्या पावन प्रेरणे व प्रमुख उपस्थितीमध्ये श्री बाबाजींच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणार्थ ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा हा दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या पावन व पवित्र पर्वामध्ये संपन्न होतोय या कार्यक्रमामध्ये अनुष्ठान नंदादीप आखेत महिला जप आखेत अभिषेक आखेत सार्थ एकनाथी भागवत ग्रंथाचं पारायण आखेत नाम हस्तलिखित जप साधना आखेत आणि सातशे एक्कावन्न कुंडात्मक शिवशक्ती मनोवांछित अतिरुद्र सहाकार महायज्ञाचा आयोजन या कार्यक्रमामध्ये करण्यात आलेलं आहे याच्या अगोदर पण एक रेकॉर्ड होऊन गेलेला आहे आश्रमावरती एक हजार कुंडात्मक या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि पुन्हा एकदा तोच रेकॉर्ड महाराष्ट्रात तुम्हीच मोडीत काढताय सातशे एकावन्न कुंडात्मक यज्ञ या ठिकाणी संपन्न होत आहे काय पूज्य जगद्गुरु स्वामी शांतीगिरी महाराजांनी आतापर्यंत एक कुंडापासून तर एक हजार आठ कुंडांपर्यंत अनेक यज्ञाचे सोहळे या ठिकाणी केलेले आहेत आणि या यज्ञाचा जो उद्देश आहे राष्ट्र कल्याण राष्ट्रभक्ती राष्ट्र रक्षा आणि त्याच बरोबर भारत हिंदू राष्ट्र घोषित व्हावा आणि कैलास मानस सरोवर जो भारताचा भूभाग जो सध्या चायनाच्या ताब्यात आहे तो भारतामध्ये समाविष्ट व्हावा हे कार्य करण्याकरता शक्ती प्रेरणा मिळावी म्हणून तो संकल्प घेऊन हा शिव शक्ती मनोवांची ताती रुद्र स्वाहार महायज्ञ आपण संपन्न करतोय प्रत्येक कार्यक्रमाला एक वेगळी संकल्पना असते मग या कार्यक्रमाला पण ती संकल्पना तुम्ही राबवताय राष्ट्र आपलं सनातन हिंदू धर्म बरोबर जो आपला आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की भारत हा हिंदू राष्ट्र झाला पाहिजे याचा एक उद्देश घेऊन तुम्ही हा कार्यक्रम संपन्न करताय बरोबर याच उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे तसं मुळात भारत हा हिंदूंचा देश ऑलरेडी आहेतच हिंदू राष्ट्र आहेत ते होत आहे आणि ते राहणारच आहे पण ते अधिकृत घोषित व्हावं आणि हे कार्य करण्याकरता शक्ती प्रेरणा मिळावी म्हणून त्यासाठी या या आयोजन आहे किती साधारण संपूर्ण कार्यक्रमाचा जर विचार आपण केला तर वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून नियोजन केलेलं आहे सगळा विचार करता साधारण शंभर एकर एक जागेच्या विस्तीर्ण परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन आहे कार्यक्रमाला उपस्थिती कोणाची असणार प्रमुख या कार्यक्रमामध्ये अनेक साधू संत राजकीय सामाजिक आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला येतील आल्यानंतर नक्कीच आपल्याला बघायला मिळेलच पण अनेक मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमामध्ये होणार आहे महाराज वेगळं पण काय कार्यक्रमाची प्रमुख आकर्षण म्हटलं तर या कार्यक्रमाचा वेगळेपण हाच आहे का जगद्गुरु जनार्दन स्वामींनी जे अनुष्ठानाची परंपरा सुरू केली आपण उद्यापासून बघू शकतो इथं पंचवीस तारखेपासून हजारो महिला पुरुष या मंडपामध्ये सात दिवस मौन धरून सात दिवस पूर्ण मौन असेल त्याच बरोबर ते लोक सात दिवस फक्त उपवास करतील आणि गुरु मंत्राचा जप इथं करतील त्या भाविकांमध्ये काही लोक फक्त आठ दिवसाचे अनुष्ठान हवेवर करतील काही लोक फक्त पाण्यावर अनुष्ठान करतील काही लोक फक्त फळ घेऊन अनुष्ठान करतील बाकी लोक जे उपवासाला चालत चा चा ते फराळ घेऊन अनुष्ठान करतील पुरुषांना तर मौन असेलच पण ज्या हजारो माता भगिनी इथं जपाला बसणारे त्यांना सुद्धा मौन असेल अशा पद्धतीनं हा कार्यक्रम संपन्न होतोय ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातनं तब्बल एकशे अकरा कोटी नामस्मरण हे पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबरच्या पर्व कालामध्ये त्या ठिकाणी करण्याचा मानस आहे जर पॅन्डल बघितलं मंडपच्या समोरच मूर्ती दिस ची मूर्ती दिसत महादेवाचे भगवान शिवशंकराची मूर्ती आणि नंदीची मूर्ती काय उद्देश नेमका पूज्य जगद्गुरु जनार्दन स्वामींच आराध्य दैवतच भगवान शिव आखेत आणि त्यांनी शिव भक्तीला आपल्या जीवनामध्ये विशेष प्राधान्य दिलं म्हणून शिवाच दर्शन करून नंदिकेश्वराचं दर्शन करून येणारा प्रत्येक भक्त या भव्य मंडपमध्ये जाऊन सत्संग कार्यक्रम चा आनंद घेईल उद्याची सुरुवात कधी होणार कोण कोण उपस्थित राहणार उद्या पहाटे पाच वाजता नित्य नेमान मुख्य व्यासपीठाचं पूजन करून बाबाजींनी जी विधी दिली त्या विधीपासून या कार्यक्रमाचा प्रारंभ होईल विधी आरती सत्संगानंतर श्री बाबाजींच्या पालखीची भव्य शोभा यात्रा संपन्न करून साधारण एक साडे दहा वाजता सर्व अनुष्ठानसाठी जे येणारे भक्तजन आखे त्यांच्या जो अनुष्ठानाचा जो मुख्य कलश असेल त्या कलशाचं पूजन त्या ठिकाणी संपन्न करून जपाला प्रारंभ होईल इतका मोठा कार्यक्रम संपन्न होतोय प्रश्न सर्वांना एक पडतो लागणार खर्च हा खर्च कसा उपलब्ध होतो दरवर्षी बाबांची पुण्यतिथी साजरी होते या वर्षी आपण छत्तीसावं पुण्य स्मरण करतोय आणि सद्गुरु जनार्दन स्वामींच्या कृपेनं पिढ्या या परंपरेशी जोडलेले कोणाच्या आजोबा पंजोबा त्या अगोदरच्या पिढ्यांपासून या धर्मपीठाशी जोडलेले आणि हे सर्व लोक श्रद्धापूर्वक भक्तीपूर्वक या कार्यक्रमामध्ये अन्नदानासाठी सेवे करतात उदार अंत दान करतात कारण पूज्य जनार्दन स्वामींचं वाक्य होतं बाबांना कनभर द्या बाबा मनभर देतील लोक येतात ती सेवा अर्पण करतात आणि सर्व लोकांच्या योगदानातनं हा कार्यक्रम संपन्न होत महाराष्ट्रात शांतगिरी महाराज कितवे संत ज्यांना जगत गुरु उपाधी प्राप्त झाली तसा जर विचार केला तर 好了、啊啊 भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मामध्ये दोन परंपरांच्या माध्यमातून आपण देवभक्ती करतो एक वैष्णव संप्रदाय अर्थात आणि दुसरा शैव संप्रदाय प्रामुख्यानं जर विचार केला तर दशनामी जी संन्याशी परंपरा आहे शैव संप्रदाय दशनामी संन्याशी परंपरा आहे त्या परंपरेतले महाराष्ट्रातले पहिले जगद्गुरु हे स्वामी शांतीगिरीजी महाराज आहेत आणि बाबाजी जगद्गुरु झाल्याच्या नंतर ती उपाधी मिळाल्यानंतर पहिलाच इतका मोठा कार्यक्रम हो नक्कीच कारण गेल्या कुंभ मध्ये म्हणजे फेब्रुवारी सोळा संपन्न झाला आणि त्यानंतर बाबांचा डिसेंबर मध्ये सोळा नोव्हेंबर डिसेंबर मध्ये तिथीनुसार आला त्यामुळे साजिके तसे कार्यक्रम तर दरवर्षीच होता मोठाले बरोबर पण योगायोगाने ते जगद्गुरु झाले त्यानंतर पुण्यतिथी नोव्हेंबर डिसेंबर मध्ये आली त्यामुळे कार्यक्रम तर याच्यापेक्षाही भव्य भव्य झालेले अन्नदानाची कशी सुविधा असेल सकाळी रोज या कार्यक्रमामध्ये जे लोक अनुष्ठान अनुष्ठानसाठी बसणारे या सगळ्यांची प्रसाद व्यवस्था जिल्हा हाय केलेली प्रत्येक जिल्ह्याचं फराळ पंक्तीचं स्वतंत्र किचन असल यज्ञ पूजेला जे यजमान सहभागी होत आहेत त्यांची भोजन व्यवस्था स्वतंत्र केलेले येणारे संत अतिथी ब्राह्मण वृंद यांची भोजन व्यवस्था स्वतंत्र केलेली आणि येणारे जेवढे भाविक भक्त असतील या सगळ्यांकरता अखंड अन्नक्षत्र चालेल सकाळी सुरू झाल्यानंतर रात्री म्हणजे बारा तास कंटिन्यू प्रसाद बनवणं आणि पंगत ही चालू राहील एक अन्नदानाचं मोठं भांडार या ठिकाणी निर्माण उद्यापासून होणार छत्रपती शिवाजी महाराजांचा आश पुतळा आणि अजून कुठले तरी एक पुतळा मूळात ही जी वेरूळ भूमी आहे ती ऐतिहासिक वारसा लाभलेली भूमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूळ भूमि वेरूळ आहे मग महाराजांच्या मूळ भूमीतना आम्हाला ऊर्जा मिळते आणि म्हणून महाराजांची प्रतिमा आम्ही मंचाच्या समोर विराजमान केलेली ज्याकडे बघितल्यानंतर आम्हाला उत्साह शक्ती प्रेरणा कार्यक्रमा करता मिळते महाराजांनी बोटावर मोजण्या इतके घेऊन स्वराज्याची स्थापना केली आज त्यांच्या प्रेरणेने आज हजारो भक्त लाखो भक्त या परंपरेशी जोडलेले त्यामुळं महाराजांकडून नेहमी प्रेरणा घेत आलेलो आहे म्हणून त्यांचं स्मरण चिंतन आणि रोजचं दर्शन व्हावं म्हणून त्यासाठी ती स्थापना केलेली अजून पण महाराज झाले एकदा परिचय द्या तुमचा महाराज चालू झालं परिचय तुमचा स्वामी नागेश्वरानंद गुरु शांतीगिरीजी महाराज श्री क्षेत्र विरुळ आश्रम महाराज काय सांगाल कार्यक्रमाविषयी काय सांगाल निष्काम करून जगद्गुरु जनार्दन स्वामी मुनगिरजी महाराज आणि मामाजींचे उत्तराधिकारी पूजनीय जगद्गुरु स्वामी शांतीगिरी बाबांच्या आशीर्वादाने हा जो सोहळा आता या ठिकाणी पार पडत आहे श्री क्षेत्र वेरुळ तालुका रत्नापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर अर्थात ज्या जगद्गुरु जनार्दन स्वामींनी सोळा वर्ष खडतर अशी तपश्चर्या करून भगवान शिवालाजींनी प्राप्त करून घेतलं आणि या जगाच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण पाच परंपरा ज्यांनी सुरू केल्या अनुष्ठान के श्रमदान गुरुकुल परंपरा कृषी सेवा ऋषी सेवा गोशाळा आणि या परंपरेला आज अशा थोर संतांना आज आपल्यामधून जाऊन आता या दोन डिसेंबरला छत्तीस वर्ष आता त्यांना समाधी घेऊन पूर्ण आता त्यांचं छत्तीसाव पुण्यस्मरण आहे आणि या पुण्यस्मरणाचं सुंदर असं नाव या ठिकाणी स्वामी सोहळ्याचं केलं ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा जो उद्या दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर त्या सोहळ्याला जनशांती धर्म सोहळा असं नाव देण्याचं कारण काय विशेष जनशांती म्हणल्यानंतर कारण संतांचं वाक्य काय जगाच्या कल्याणासाठी संत जन्माला येतात आणि जनशांती म्हणजे संपूर्ण जनता जनाधनाची त्यांच्या जीवनामध्ये एक शांती सुख त्यांना लाभलं पाहिजे आणि संपूर्ण विश्वाला एक सुख शांतीची गरज आहे या अनुषंगाने संत दरवर्षी बाबाजी असे सोहळे या ठिकाणी करत असतात विविध राज्यामध्ये असे सोळे पार पडत असतात भारत भारत भ्रमांती केली तुम्ही राजकारणी राजकीय असतील कोण कोण येणार आहे थोडं आज बाबाजीनी जी हिंदू राष्ट्र भारत यात्रा तर माझ्यावरती या ठिकाणी पश्चिम आणि उत्तर भारताची जिम्मेदारी बाबाजींनी दिली मग मी आज एक नोव्हेंबर पासून यात्रा सुरू झाली श्री क्षेत्र विरुळ आणि आम्ही मध्य प्रदेश गुजरात राजस्थान हरियाणा हिमाचल प्रदेश जम्मू काश्मीर त्यानंतर पंजाब उत्तराखंड तर आज यात्रेमध्ये मला विविध हिंदुत्ववादी संघटना त्या ठिकाणी त्या संघटनेचे पदाधिकारी मला भेटले अनेक संत महंत भेटले आणि या कार्यक्रमाला बाबाजींचं स्वप्न आहे या कार्यक्रमाचा एवढा मोठा कार्यक्रम करण्याचा उद्देश बाबाजींचा दोन संकल्प बाबाजींनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतलेले आहे पहिला उद्देश त्यांचा आहे भारत देश हा हिंदू राष्ट्र झाला पाहिजे आणि दुसरा उद्देश आहे जो चीनच्या ताब्यामध्ये जो कैलास मानस सरोवर आहे तो आपल्या भारतामध्ये जो भारताचा हिस्सा आहे म्हणून तो भारताचा हिस्सा आपल्या ताब्यामध्ये या ठिकाणी विलीन झाला पाहिजे आपल्या भारत देशामध्ये हा मुद्दा आम्ही प्रत्येक राज्य राज्यामध्ये घेऊन गेलो मला सुंदर असा प्रतिसाद आज राष्ट्रीय स्वयंसंघ त्यानंतर विश्व हिंदू परिषद बजरंग दल अनेक mm. हिंदुत्ववादी संघटनेचे मला पदाधिकारी भेटले अनेक संत भेटले तर नक्कीच ह्या कार्यक्रमाला प्रत्येक राज्या राज्यामधून मी ज्यांना ज्यांना या ठिकाणी ज्यांच्यापर्यंत गेलो तर नक्कीच ह्या कार्यक्रमाला ती मंडळी या कार्यक्रमाला का उपस्थित राहणार संपूर्ण भारत देशामध्ये आमचे तीन महाराज मंडळी या ठिकाणी गेले mm. आत्ताच आपल्याला स्वामी विवेकानंद महाराजांनी पण आपल्याला या ठिकाणी सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी केलं त्यांना पूर्व भारताची जिम्मेदारी होती आणि आमचे दुसरे गुरुभाई आहे त्यांच्यावरती दक्षिण भारताची जिम्मेदारी होती तसं संपूर्ण अठ्ठावीस राज्यामध्ये या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार झालेला आहे गेले आठ दिवस या ठिकाणी धार्मिक स्वरूपाचं कार्यक्रम आता धार्मिक म्हणता येणार कारण की ऑलरेडी बाराही महिने इथं धार्मिकतेचं वातावरण आहे आणि कुठलाही भक्त घृष्णेश्वराला आला तर तो निश्चितच आश्रमात येतो आणि एक परंपरा गेल्या पस्तीस वर्षापासून जो सोहळा आयोजित या होतो यावर्षी वेगळं काहीतरी आहे आणि कार्यक्रमाची रूपरेषा बघितली तर भव्य दिव्य कार्यक्रम होतोय या कार्यक्रमामध्ये का विशेषतः म्हणजे आता जसं भव्य दिव्य असं महाजपा अनुष्ठान आहे त्यानंतर भव्य दिव्य असा त्या ठिकाणी आपण जर पाठीमागं गेलात मेन स्टेजच्या पाठीमागं सातशे एक्कावन्न कुंडात्मक या ठिकाणी शिवशक्ती मनोवांछित सोहकार यज्ञ या ठिकाणी पार पडणार आहे हा यज्ञ म्हणजे आपल्याला संपूर्ण विश्वाचं कल्याण झालं पाहिजे कारण हिंदू संस्कृती आपली सनातन धर्मामध्ये कारण प्रत्येक सनातन धर्मात जोही कार्य करतो संत असं किंवा एखादा व्यक्ती असेल प्रत्येकाच्या मनामध्ये हाच उद्देश आहे का प्रत्येकाचं चांगलं झालं पाहिजे आणि म्हणून जगतगुरु स्वामी शांतिगिरी महाराजांनी हा एवढा मोठा देवी असा यज्ञ ठेवलेला आहे आणि तो यज्ञ करण्यामागाचा उद्देश हाच आहे का संपूर्ण सृष्टीमध्ये आपल्याला या ठिकाणी यज्ञ करण्याचा फायदा काय का आपला पाऊस पडला पाहिजे चांगला प्रत्येकाच्या घरामध्ये सुख शांती नांदली पाहिजे आणि विशेष म्हणजे हा देश हिंदू राष्ट्र आपला झाला पाहिजे याकरता ह्या यज्ञामध्ये आवती टाकण्याकरता अक्षरशः हरियाणा गुजरात राजस्थान अनेक राज्या राज्यामधून लोक आम्ही त्यांना बोलवलेलं कारण त्यांना सांगितलंच तसं सा। आपल्याला आवती टाकण्यासाठी त्या ठिकाणी यायचं आहे बाबाजींनी तुम्हाला बोलवलेलं आहे आणि खरोखर ती मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार हा एक आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे नक्कीच धन्यवाद असाल आणि सुंदर कार्यक्रमाची रूपरेषा आहे कार्यक्रम मोठा दिमागत सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे आपल्यासोबत दादा पण आहे राजदा आहे दादा काय सांगाल कसं का आवाहन करायला जातं दादा उद्या कार्यक्रमाचा शुभारंभ आहे गेल्या दीड महिन्यापासून जी तयारी चालू आहे प्रत्यक्ष याच्यावर तसंच बाबाजीच्या मार्गदर्शनाखाली गेल्या सहा महिन्यापासून ही पुण्यस्मरणाची तयारी प्रचार प्रसार चालू आहे महाराष्ट्रातील हजारो गावामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जसं आत्ता नागेश्वर महाराजांनी सांगितलं विवेकानंद महाराजांनी सांगितलं इथे ब्रह्मण याच्यासाठी गेले होते प्रचार प्रसार करायला पण बाकी गावागावामध्ये भक्तपरिवार असेल अजून इतर आश्रमीय संत असतील स्वतः बाबाजी असतील लाखो भाविकापर्यंत हा उद्यापासून जो काही एक प्रकारचा आता एक पूर्व कुंभ दोन हजार सत्तावीसला नाशिकला जे कुंभमेळा होतो आहे त्र्यंबकला जो कुंभमेळा होतो आहे हा एक प्रकारचा जय बाबाजी कुंभ कुंभमेळाचा आहे आणि याची सुरुवात उद्या शुभारंभ पहाच्या विधीपासून उद्या भव्य शोभायात्रा सकाळी निघेल आठ वाजता साडेनऊ वाजता जे हजारो अनुष्ठानार्थी त्यांना मौन दिल्या जाईल आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं उद्याचा शुभारंभ होईल सायंकाळी चार साडेचार वाजता ह्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा भेट देण्यासाठी येणार आहे आणि त्याप्रकारे देशभरातील सर्व साधू संत अनेक पक्षाचे मान्यवर सामाजिक संघटनाचे पदाधिकारी हे सर्वजण हे भेटीला आणि भक्त परिवाराला उद्याचाच दिवस याची सुरुवात म्हणजे जी तयारी गेल्या दीड महिन्यापासून चालू आहे प्रत्यक्षात त्याचं उद्या जे स्वरूप इथं उद्या आपल्याला उद्यापासून लाखो भाविक या ठिकाणी दिसतील आणि त्यांची सेवा करायला मिळेल याचा एक आनंद बाबाजीच्या मार्गदर्शनाखाली या सर्व सोळा समिती भक्त परिवार या सर्वांना आहे नक्कीच एक तीर्थक्षेत्र वेरुळ या ठिकाणी धार्मिकतेचं स्वरूप आहे पण वेळोवेळी या जगद्गुरु जनार्दन स्वामीच्या आश्रमातून वेळोवेळी धार्मिक कार्यक्रम संपन्न करत एक वेगळं स्वरूप निर्माण करता आणि महाराष्ट्रातच नाही तर भारतभर कुठं आहे या सोहळ्यासाठी धन्यवाद